गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. तर चला आता आम्ही चाललोय गोजबावीला. सगळं आवरून अं, दहा साडे दहा वाजल्या. तर आवरस्त करस्त एवढा टायमिंग झाला, जेवण ही त्यांचं अन्नाचं. तर जावं म्हणलं काम आवरून, एक जाता जाता व्हिडिओ पण काढावं असं. तर दोन दिवस काय तर परत व्हिडिओ येणार नाही. म्हटलं बापूला एकदा वा चमकवून जावावं, नाहीतर उगाच परत दोन दिवस कोण बापूला हाय का चमकवाय तरी. हा
आता मला चमकव, पण तिथं गेल्यावर भाऊची गाठ घेत जा आपली भाऊची.
हा हा अहो मला माहिती आहे की आता भाऊ माझा आजोबा आहेत की राव.
हा म्हणजे हा भाऊनी लागा नाही, तुम्ही बारकं होता तेव्हा भाऊचं बिस्किटचं पुढं हे देत होतं, लबाड बोलायचं नाही.
मग त्यांचं काम आहे नातवंडांना सांभाळायचं.
अरे पण त्यांनी परत बोलाव की लग्न होऊन गेल्यावर.
मग बोलतोय की तुम्हाला म्हणलं का भाऊ काय म्हण,
हो, पण ते दिसनात आता तुमच्या ह्याच्यात दोन तीन वर्ष झालं.
आता मी हाय का जाते का सारखी?
आता गेल्यावर गेली म्हणून दाव म्हातारा म्हातारी एवढंच.
बर बर आ चालतंय.
तुम्हाला पटलं तर टाका कमी हो नाही.
आवरून जा, आवरून जाऊन आधी भाऊ
झालं का बोलून तुमचं?
आता माझं काय आहे, मी खरं बोललो की तुझं मधीच येतं दसकाट.
मध्ये नाही येत, मला नाही पटत तसलं काय बी बोलता
ही क- कसं असतं ते का झाडाखाली बसून जेवून
हा
पुरीला.
झोपून काहीतरी असं चालतं बापूच आमच्या.
काय बी कसं
बापू आमचा इनोदी आहे, त्याच्यामुळे बोलतोय.
हा
नाही खरं बोलतो.
आणि लेकी म्हणे पुरी धरले त्या, त्याच्यामुळं लेकींला बिन पुरींला माया येते आपली.
खा खरं बोलतात हो, खरं बोलतात.
मी सांगेन सांगून धरले त्या, मी शिकवती भावाला तुमच्या.
हो. अहो कुण्या का होईना पण समजून घ्यावं लागतं. घरात कुण्याच नाही जर समजून घ्यायचं म्हणलं तर.
घरात एक शान असलं म्हणजे सगळी शानी होते ती.
हा मग काय तर तुम्ही आहे ना.
या घरात येडं असलं की अख्खं घरदार येडं होत.
हं.
बघा म्हणजे आमच्या आत्या
हा यातला यातला नियमच आहे तसा.
हं.
नियमच आहे तसा हो.
हा आणि मूळ पाया तर चांगला पाहिजे.
मग ह्या काही मास्तर आहे आणि सगळ्यांचा
मग काय
हा मूळ पाया.
मास्तर आहे ही, सगळ्यांचा मास्तर आहे, मग सगळ्या ऑर्डर मध्ये राहावं लागतं.
आता कुठं चांगल्या जना आधी लागावं, आपलं गप बसलेलं बरं होय.
अगं बाय बाय बाय.
चांगलं
कुण्या तरी सांगितल्यावर समजून घ्यायचं राहायचं.
लय अवघड आहे बापूंला नाही खपत असं काय बोलल्या बापूंच्या पुढचं.
आणि हा
मी एकदा बोललो की परत बोलायचं बंद होतं, पण मी म्हणलं बोलू द्या, कुठं नादी लागावा.
नाही बरोबर आहे की.
बोला की तुम्हाला काय कोणी अडवलंय होय तेव्हा? बोला काय बोलायचंय ती.
आता कसं लिंबाच्या झाडाखाली अशी गार बाज बीज मस्तपैकी. आता काय बापूचं बिनकाळजी दोन दिवस कोण काय म्हणाय नाही आपलं.
का म्हणायचं काय आहे बघा आता तुम्ही काय मला काय म्हणता,
आणि कोण म्हण
होय जेवाला का तुम्ही?
काय नाही म्हणित तुम्ही.
बरं जेवण मस्त आराम चाललाय तर असू द्या.
हो जेवलो, जायचंय कामावर, दोन रुपये आणलं पाहिजेत की.
मग इथं सावलीला बसून वय
आता दहा वाजता.
दहा वाजता वय दहा वाजता जायचंय.
बरं आता बाय बाय सगळ्याला आणि सा शुभ सकाळ आणि या माघारी लवकर काळजीने.
बाय बाय. आता आम्ही पण चाललोय. हा आमचं ग आमचं गबाळ फिबाळ आवरून सगळं गाडीवर रेडी चाललंय. एक जण आवरतंय, एक जण बाहेर काढतंय. काय सांगायचंय, लय माणसं कामाला. तर असं बाय बाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. चाललोय आता गोजबावीला, बघू आता तिकडचं काय, दोन दिवस इकडं तिकडं चलन वाईच.